Nashik महानगरपालिकेच्या प्रभाग समिती सभापती पदाच्या निवडणुका ऑनलाईन पद्धतीनं गुरुवारी पार पडल्या असून गेल्या सहा महिन्यांपासून करोनामुळे प्रलंबित असलेल्या निवडणुका आज जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांच्या उपस्थितीत स्थायी समिती सभागृहात पार पडल्या आहेत. Nashik रोड प्रभाग समितीच्या सभापती पदासाठी राष्ट्रवादीचे जगदीश पवार, भाजपच्या मीरा हांडगे तसंच सीमा ताजने यांनी माघार घेतल्यानं निवडणूक निर्णयाधिकारी सूरज मांढरे यांनी जयश्री खर्जुल यांची बिनविरोध निवडीची घोषणा करत त्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी राष्ट्रवादीचे गजानन शेलार, शिवसेनेचे अजय बोरस्ते, सुधाकर बडगुजर, प्रशांत दिवे, सत्यभामा गाडेकर उपस्थित होते.
आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे अ, तसेच अ, महाविकास आघाडी यांच्या अ, सहकार्याने व तसेच अ, आपले सर्व प पक्षाचे जिल्ह्याचे सन्माननीय खासदार हेमंत आप्पा गोडसे, अ, जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख विजूआप्पा करंजकर व आपले बबन नाना घोलप यांच्या प्रेरणेने व तसेच आपले विरोधी पक्षनेते अजयदादा बोरसे, गटनेता विलासअण्णा शिंदे व बडगुजर भाऊ यांच्या सहकार्याने तसेच प्रभागातील सर्व महाविकास आघाडीच्या सर्व स- सन्माननीय सदस्य तसेच अ, सर्व अधिकारी व कर्मचारी यांना सोबत घेऊन मी आपल्या Nashik रोड प्रभागाचा जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न करील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vedh न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.